फिरता दवाखाना पांढरा हत्ती ठरण्याची शक्यता आहे. एका दवाखान्यासाठी सुमारे अडीच ते तीन कोटींचा खर्च करण्यात येतोय. फिरता दवाखाना आता पांढरा हत्ती ठरण्याची शक्यता आहे. एका दवाखान्यासाठी सुमारे अडीच ते तीन कोटींचा खर्च होतोय. दवाखान्याच्या देखभालीसाठी वार्षिक अकरा कोटी खर्च येणार आहे. दहा वर्ष दवाखाना चालवायला दोन हजार कोटींपेक्षा जास्त खर्च आहे. सुमारे अडीच ते तीन कोटी रुपयांची शहात्तर आलिशान वाहने घेऊन त्याचा फिरता दवाखाना करण्याचा उद्योग ही उधळपट्टी असून आरोग्य विभागाला आर्थिकदृष्ट्या हे परवडणारे नसल्याचं आरोग्य विभागाकडून सांगण्यात येत आहे. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्यामध्ये तीनशे चौसष्ट ग्रामीण रुग्णालय आहेत, पंच्याण्णव उपजिल्हा रुग्णालय तसेच एक हजार नऊशे तेरा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. अडीच ते तीन कोटी रुपये किमतीचा फिरता कार दवाखाना यासाठी शहात्तर आलिशान वाहनांच्या खरेदीचा प्रस्ताव आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात ऑक्सिजनसह अन्य आवश्यक आधुनिक उपकरणे द्यावीत. ग्रामीण भागातील रुग्णसेवा अधिक सक्षम करण्याची मागणी करण्यात येते.